जिल्हा परिषदेच्या प्रांगणात एका व्यक्तीने अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत केला आत्मदहनाचा प्रयत्न. घटनास्थळी पोलीस उपस्थित असल्याने पुढील अनर्थ टळला. जाफराबाद तालुक्यातील काही जिल्हा परिषद शाळेतील गैरव्यवहाराप्रकरणी कारवाईची मागणी करत केला आत्मदहनाचा प्रयत्न. जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणजे या सध्या समस्यांचे माहेरघर झाल्याचे चित्र जालना जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कार्यरत असलेले शिक्षक फक्त आपले रोज ये जा करत गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांना शिकवण्याऐवजी नको त्या भानगडी करत असल्याने आज एका सामाजिक कार्यकर्त्यांनी या शिक्षकाच्या कार्याला कंटाळून चक्क आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यात त्यांनी मागणी केली की जाफराबाद तालुक्यात गोरगरीब शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना सरकार गणवेश देते, पण ते आमच्या मुलांपर्यंत आलेच नाही. आले तर ते निकृष्ट दर्जाचे आले. त्यामुळे या शालेय गणवेश गैरव्यवहार, पोषण आहार या सर्व प्रकरणाची योग्य ती चौकशी करावी. तसेच जिल्हा परिषद शाळेत संपूर्ण तालुक्यात कार्यरत असलेले सर्व शिक्षक हे मुख्यालय न राहता रोज ये जा करतात, त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा खालावत चाललाय. याकडे मी वेळोवेळी प्रशासनाचे लक्ष वेधून आंदोलन केले, मात्र काहीही फायदा झाला नाही. त्यामुळे मी आज माझ्या जीवाची बाजी लावत स्वतः अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहन करून घेत आहे, असे म्हणत शकील पठाण यांनी अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही पोलीस जवानांनी त्यांना तात्काळ थांबवले व त्यांना ताब्यात घेत पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलविले. यावेळी जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने व त्यांचे इतर सहकारी सुद्धा उपस्थित होते. त्यांनी सुद्धा या आंदोलनकर्त्यांची समज काढत आत्मदहन हा पर्याय नसून लोकशाही मार्गाने आपण प्रशासनाला घेरू असा शब्द दिलाय. या प्रशासनाने सुद्धा तात्काळ हे आंदोलनकर्त्यांच्या मागण्याकडे लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने वंचित बहुजन आघाडी सुद्धा आंदोलन करेल असा इशारा यावेळी दिलाय. मात्र या आंदोलनाची दखल घेऊन जिल्हा प्रशासन काय कारवाई करते हे पाहणे सुद्धा महत्त्वाचे ठरणार आहे.
गणवेश वेळेवर वाटप करत नाही.
डिझेल घेतलं मग ते काय म्हणतो ऐका ना. हां,
डिझेल डिझेल घेतलं, हे न्याय देऊन नाही राहिले साहेब. आमची मागणी एकच आहे, शिक्षक निवासस्थानी राहावे आणि गणवेश वेळेवर वाटप करणे. आणि दुसरी गोष्ट, मुलांचा आहार नेहमीच खिचडी खाऊ घालते.
तर मग अशी तक्रार तक्रार
माझं पठाण, शकील पठाण, शकील पठाण.
ते ते एक जाफराबाद मोहरा या गावामधला एक अ, व्यक्ती होता, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता पण आहे तो. त्याने या ठिकाणावर आत्मदहन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. यापूर्वी ते इथं जिल्हा परिषद समोर त्यांनी सतरा दिवस या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, उपोषण केलेलं आहे त्यांनी. तर त्यांना ते लेखी स्वरूपात एक आश्वासन दिलं गेलं होतं, ते आश्वासन पूर्ण नाही झालं. त्यानं वारंवार पाठपुरवठा केले. त्यानंतर मॅडमला बी ते दोन तीन वेळेस भेटले, शिव मॅडमला, पण त्यांचं काही मार्ग काढून देण्यात आला नाही. त्याची मागणी अशी आहे की बाबा शालेय जे गणावेस आहे ते वाटप करावा आणि जे शिक्षक आहे जाफराबाद तालुक्याचे ते निवासस्थानी राहायला पाहिजे. ज्या गा गावीला शिक्षक नेमलेले ते शिक्षक तिथं राहावं अशी त्यांची वारंवार मागणी चालू आहे. ती मागणी पूर्ण न होण्याकारणाने त्यांना आज या ठिकाणावर आत्मदहन करण्याचं कोशिश केली, पण पोलिसाच्या माध्यमातून पोलिसांनी आणि सगळ्या इथल्या नागरिकांना सहकार्य केल्यामुळे त्याचा त्या ठिकाणी प्राण वाचलेला आहे. आणि खूप ही लाजरवाणी गोष्ट आहे की इतके दिवस त्या माणसाने इथं उपोषण पण केलं. उपोषण केल्यानंतर त्यांना या ठिकाणावर आता जीवा जीव जात जाता जाता त्याचा वाचलेला आहे आणि एखाद्या माणसाचा जीव गेल्यानंतर न्याय देतात काय सरकार, अशी कंडिशन या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याची मागणी काय आहे, त्याचा या शिव मॅडम एवढं चांगलं काम करणाऱ्या मॅडम आहे, त्यांनी ताबडतोब बघायला पाहिजे, याला बोलून घ्यायला पाहिजे, याची काय मागणी पूर्ण करायला पाहिजे, काय फरक पडतो त्याच्या जे मागणी तिथं तिथं जाऊन जर चौकशी केली आणि मागणी जरी त्याची बघितली तर चांगलं होईल. आता जर जीव गेला असता त्या माणसाचा तर काय झालं असतं. ही दुर्दैवी घटना, या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि त्याच्यामध्ये आम्ही त्या माणसाला आता भेटलो, त्याला समजून सांगितलं, आता पोलीस स्टेशन त्याला घेऊन गेले, आम्ही त्याची भेट घेणार आहे. वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जालना.